माणसाने स्वतःचा विचार करताना कायम चांगलाच विचार करावा, कारण आपल्यासाठी दुसरं कोणी चांगला नाही पण वाईट विचार करतच असतात. मग उगाचच आपण आपल्यासाठी वाईट विचार मनात का आणायचा? वाईट विचार करण्यासाठी लोक आहेत, आपण फक्त चांगला विचार करायचा, कारण तोच चांगला विचार आपल्याला आनंद देतो. कुणाच्या बोलण्यामुळे कधीही तुटून जाऊ नका आणि झुरत देखील बसू नका, कारण ज्या लोकांना तुम्ही आवडता ते तुमचं कौतुक करतात, पण ज्यांना तुम्ही आवडतच नाही ते लोक तुम्हाला नावं ठेवतात. म्हणून प्रत्येकाकडे लक्ष देत बसण्यापेक्षा स्वतःच्या मनाला जे आनंद देतं त्या पद्धतीने अगदी थाटात जगावं, नावं ठेवणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करून. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जर माणसाला आपले छंद जोपासता आले तर दुसरीकडे कुठेही आनंद शोधावा लागत नाही, तो आपल्या स्वतःतच मिळून जातो. मदतीचा हात आणि साथ ही योग्य वेळीच द्या, कारण वेळ निघून गेल्यानंतर या दोन्हींनाही काहीच किंमत उरत नाही. स्वतःची पात्रता ओळखायची असेल तर दुसऱ्यांच्या नाही, आपल्या स्वतःच्या जीवावर मैदानात उतरता आलं पाहिजे, कुणाच्याही मदतीशिवाय. तरच तुम्हाला तुमची पात्रता कळेल. वाऱ्याच्या एका जोराच्या झोकात पतंग तुटू शकतो, पण जर त्याला योग्य दिशा मिळाली तर तो आकाशही गाठू शकतो. माणसाच्या मनात आवड आणि आत्मविश्वास असेल तर अशक्य अशी जीवनात कोणतीच गोष्ट नसते. दुसऱ्याचं नुकसान करून कधीच आपलं चांगलं होत नसतं, कारण शेवटी कर्माचा सगळा खेळ असतो, जो भोगल्याशिवाय पर्याय हा नसतोच. एखाद्याचं चांगलं केलं तर आपलंही चांगलंच होतं. सतत चुका करून माफी मागण्यापेक्षा कृती करण्याआधी विचार करावा, म्हणजे चुका या हळूहळू टाळल्या जातील व कालांतराने त्या घडणार नाहीत. माणसाच्या तोंडून बाहेर पडलेले शब्द एक वेळ खोटं बोलू शकतात, पण माणसाच्या हातून घडलेली कृती ही कधीही खोटं बोलत नाही. माणसाच्या मनातील अहंकार हा दिव्यावरच्या काजळीप्रमाणे असतो. ती जास्त वाढली तर सर्वत्र अंधार होतो. म्हणून वेळोवेळी या काजळीला आपल्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आयुष्य उजळून निघेल. आयुष्यात मनशांती आणि सुख शांती हवी असेल तर समोरचा कधीतरी बदलेल ही अपेक्षा करणे सोडून स्वतःमध्येच आणि स्वतःच्या वागण्यात बदल करणे गरजेचे असते. पाण्याचा एक थेंब जर चिखलात पडला तर संपतो, शिंपल्यात पडला तर मोती होतो, पानावर पडला तर तो चमकतो. थेंब तोच आहे, फक्त फरक आहे तो त्याच्याबरोबरच्या संगतीचा. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.